मित्रांनो, आपल्याला वासरू दिसते, आदत वासरू आहे आणि आज अ, चांगल्या रीतीने पळालेलं आहे. आणि आज मेन म्हणजे बैलगाडी मालक अ, ज्या गोष्टीसाठी कष्ट करत असतो, मैदानामध्ये येत असतो, पैसा खर्च करत असतो, आज पाचवं ते सहावंच त्याचं मैदान आहे, जाईल तिथं गटपास आहे आणि आज अ, गुलाल घेतलेला आहे त्यानं, फायनलसाठी राहिलेला आहे. आज बघूया किती बैल झाली दावणीला आणि वासरानं कमी दिवसात त्यांना गुलाला ठेवले, कारण भरपूर लोक यात येते, ती बैल खरेदी करतात मोठ्या मोठ्या रकमेची आणि नाद करतेच. आता ही वासरू कुठल्या गावचं आहे आणि नाव सांगा त्याचं.
हे वासरू बिट्याच आहे.
हम्म.
ह्याचं नाव बलमा आहे.
हम्म. तुमचं नाव?
माझं नाव आप्पा सुशितोळे.
हम्म.
विटा.
आता किती दिवस झाले या नादात आहे?
मी एक अ, तीन वर्ष झाले नादात आहे.
हम्म.
हम्म.
तीन वर्षात किती बैल झाली हो?
माझा दोनच, हा दुसरा बैल.
हम्म.
आता घरी एक सर्जा दुसरा बैल आहे आणि हा दुसरा बलमा.
हम्म. हम्म. मग आता दुसरा बैल म्हणल्यानंतर जास्त तुम्ही खरेदी केल्या नाही, ते काय होते माहिती आहे का, लोक एका एका वर्षात दोन दोन तीन तीन चार चार घेते, ती दोन वर्षात दोनच बैल, आणि ह्या वासराने लवकर तुम्हाला गोलाला ठेवलेलं आहे, यश लवकर दिलेलं आहे.
यश म्हणजे जेव्हा घेतानाच अ, त्याचा पारा, त्याची चाल बघूनच आम्ही घेतलं होतं.
हम्म. हम्म.
आणि पाहुण्यांचंच वासूर आहे.
हम्म.
त्याला आमचं पण नव्हतं, त्या दाजींच्या भावांचंच वासूर होतं.
हम्म. हम्म.
ते आम्ही खरेदी केले.
आता वासरू तुम्ही सांगितलं, पारा वगैरे बघितला तेव्हा कशी पारा कशी झाली? कारण काय होतं माहिती आहे का, एखाद्या वासरात पारा असतो, सगळ्या गोष्टी असतात, पण तरी देखील असं यश भेटत नाही.
ते आता वडिलांचं वडिलांची वासरू बघितलं होतं पहिल्यांदा.
हम्म.
मग मी नकोच म्हणत होतो. वडील म्हणले नाही घेतलं तरी वासरूच घ्यायचं.
हम्म.
ते वडिलांची पसंती आहे.
हा.
हा.
म्हणजे जुना अनुभव कामाला आला त्यांचा.
जुना अनुभव त्यांची काय श- शर्यतीची ब- बैल नव्हती, शेती कामाची बैल होती.
हम्म. हम्म.
पण त्यातनं अनुभव त्यांना मोठा होता, त्यातनंच ते घडलं.
हम्म. हम्म. आता दोन बैल आहे ती म्हणल्यानंतर अं, सांभाळ पण तसाच करत असचाला. कसा सांभाळ कसा आहे? कारण काय होतंय, एक बैल जड जातोय आत्ता शर्यतीचा सांभाळ आहे, भरपूर खर्च आहे.
हो, भरपूर खर्च आहे. ह्याच्या मागं मेहनत पण खूप आहे.
हम्म.
माझ्या मिसेसचं असेल किंवा माझ्या वडिलांचं असतील किंवा हे माझे दाजी आहेत, हे दाजी आहेत, हे सचिन मामा, दिलीप भाऊ, या सगळ्यांचं सहकार्यामुळं ही क्षेत्रात आम्ही टिकून आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आज पहिला गुलाल अतिशय आम्हाला सर्वांना आनंद आहे.
हम्म.
हा, कारण का गट पास होतं त्याला बैलच पुरत नव्हता आणि आज त्याला बैल पुरला, तो गुलालात राहिला.
हम्म. आज अं, बैल टाकला तुम्ही चांगल्या प्रतीचा आणि आज गुलाल भेटला, म्हणजे वासरात ती क्वालिटी आहे की बैल असला की कंटिन्यू गुलाल.
कंटिन्यू गुलाल, ते शंभर टक्के डोळं झाकून आम्हाला माहिती आहे की त्याला बैल पुरला की ते गुलाल आम्हाला शंभर टक्के देणार.
हम्म. मित्रांनो, दुसरे मालक हे शेडजी पण आहे ती. शेडजा, तुम्ही किती दिवसातून वासराकडे येता?
मी एक येतो एक चार महिने सहा महिन्यातून.
हम्म.
हा.
कारण मी काय इथं नसतो, मी असतो कलकत्त्याला.
हम्म.
त्यामुळे दुकानाकडे आले आपलं चार सहा महिन्यांना आले आपलं याच वासरापाशी.
हम्म.
हा,
आता ज्यावेळेस तिकडं दुकानावर असता त्यावेळेस जे आपलं लोक भेटते ती धंदा होत असतो, सगळ्या गोष्टी होत असते त्या, आणि ह्या इकडे ज्यावेळेस वासराकडे आता मैदानात येता काय बदल जाणवतो तिकडच्या आणि इकडच्या ह्याच्यात?
कसं असतं, गावी आलं म्हणजे काय तिकडे काय ध्यान काय होत नाही.
हम्म.
हा, आणि तिकडे गेले की आपलं जे अड्डा आहे की नाही ते आपलं टी व्ही लावून बघत बसायचं, कुठं काय होतं लाईव्ह लाईव्ह बघायचे.
हं. हं.
हम्म. त्याच्याकरता टी व्ही वायफाय दुकान सगळं जोडून घेतलंय आता.
हां.
हा,
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्राचा नादच असा आहे की बिझनेस करतात पण बिझनेस मध्ये थोडक्यात अं, निम्म लक्ष इकडेच असतं.
निम्म काय नव्वद टक्के म्हणतं चालेल.
हा.
हा.
काय आता याच गुलालासाठी सगळ्या गोष्टी करत होतो तुम्ही, लाईव्हला बघत होता, वायफाय बसवला, वासरू गुलालात राहावा आणि ते आज त्यानं करून दाखवा.
ते करून दावलं त्यांना. कसं आहे यामध्ये कसं आहे, याला बैलच पुरत नव्हता.
लाईव्ह डोळ्याच लाईव्ह
बैल जर पुरला नाही तर या वासराला टॉप टेन मध्ये नेणार आम्ही.
हम्म. हम्म.
बैल फक्त पुरला पाहिजे.
हम्म.
दोन्ही खांदे वासरू पडतंय आणि हा,
हम्म. आता किती वर्षापासून तुम्ही नादात आहे? ह्या जुन्या नादात होता का?
तसं म्हणणे आम्हाला आम्ही तीस तीस वर्षाच्या तीस वर्षा आधीपासून नादात आहे.
हा.
हम्म. पण हे असं आमचं कसं जाणं येणं हे नाद आमचं काय हे असं आहे.
हा.
हा, ह्याच्या आधी भरपूर बैल गेले. आमचा मध्ये एक बैल बंदीत बंदीच्या काळात एक बैल गेला.
हम्म.
हा,
मग त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही नाद करत होता आणि आत्ता नाद करता हो इकडे येऊन जाऊन बिझनेस करत, त्यात काय तफावत वाटते?
हा, नाही पहिल्या नादात आता नादात म्हटलं तर जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
पहिलं कसं होतं, शब्दाला माणसं पाळत होती आणि आता शब्द काय कोण पाळत नाही.
हम्म. हा.
तास तासाभरात म्हटलं तर नाही, दोन मिनिटात पलटी खातो श- माणूस आता.
हा.
आणि पहिले कसं होतं, एकदा पायरा ह्या अड्ड्यात पायरा झाला की पुढल्या अड्ड्यात माणूस बैल घेऊन येत होता.
हम्म.
पण आता जर इथं तासाभरात जर पायरा केला तर तो अर्धा तास माघारी फोन करून सांगतोय माझा बैल एक झालाय ते झालाय म्हणून, असं होतं.
हम्म. हम्म. म्हणजे आत्ता काय झाले माहिती आहे का, कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि भरपूर अडचणी आहेत. या अडचणींना तोड देऊन पण आत्ता करताय नाद.
नाही आता हे धंदा काय झालाय माहिती आहे, बैलगाडी शर्यती की नाही धंदा झालाय पैशा करता, पैशा करता शी सगळा माणूस पैसा करता करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
माणूस की ह्याच्या नाताला काय कोण माणूस काय करत नाही म्हणून.
हम्म.
हा,
आता काय होतंय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण असलं वासरू दावणीला घेत असतो, एक आशा असते की ह्या नादात पडलोय, वासराने ह्या ह्या गोष्टी पूर्ण केल्या पाहिजेत, ही स्वप्न आहे ती कुठली स्वप्न बघतात याकडे बघून?
स्वप्न काय एकच आहे बा, हिंदी केसरी व्हायचं एवढं स्वप्न नाही, बाकी काय स्वप्न नाही ह्याच्यात.
हम्म. हम्म.
एकदा हिंदी केसरी झाला नाही विषय संपला तिथे.
हम्म.
हा,
त्या हिंद केसरीचं काय एक वाक्य सांगचाल की हिंद केसरी म्हणजे?
कसं होतं माहिती आहे, हिंदी केसरी एकदा झालं ते कसं कायमस्वरूपी नाव बैलाला लागून राहतंय आणि मालकाला बी नाव राहतंय ते.
हम्म. हम्म.
हा, असं होतं.
जुने ज्यावेळेस हिंद केसरी तुम्ही मैदान बघायचा आणि ती बैल हिंद केसरी व्हायची त्यावेळेस अं, काय असायचं? आता काय झाले, आता बरीच बैल झाली ती.
आता झालंय कसं आता हे झालंय पैशाचे म्हणजे कॉम्पिटिशन मध्ये लय झालं आणि माणसाचं पैशामुळे बी लय हे झालंय सध्या आता हे असं.
हम्म. हम्म.
आणि पहिले कसे होते बैल बी पळत होते आणि आताच कसं झालंय सगळं बैल मालक बाई राहतोय तिसरीडच आणि आदला मधला हे करून सगळे पैरे पीस करून हे करून ठेवतोय सगळं आता.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
नाही, त्याच्या क- याला भरपूर अडचणी आल्या, झालेले पैरे मोडले.
हा पैऱ्याला पै मोडलेले चांगले चांगले पैरे हे केले मोडले बैलाच.
सांभाळ करणारा मित्रांनो महत्वाचा असतो, कारण जास्त नंदीच्या सानिध्यात असतो, बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागतंय. सगळ्या तुम्हाला माहित आहे, कारण सांभाळ जो करतो त्याला सगळ्या गोष्टी आतल्या माहित असतात.
नाही, अडचणी खूप आहेत.
हम्म.
अक्षरशः आम्ही एक एक दिवशी डोळ्यात आमच्या पाणी आले.
हम्म.
एवढा आपला नंदी चांगला पळून पैऱ्यात पण आपण मागाय पैरा मागितला तर द्यायचा नाही किंवा ह्या अड्ड्यात बघू त्या अड्ड्यात बघू, पण आज त्या नंदी काय करू शकतो तिनं आज दाखवून दिले.
हम्म. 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 हम्म.
कुणाची गाडी पण आम्ही मारू शकतो हे त्यानं आज दाखवून दिलं.
हम्म. आता आज जसा पायरा झाला, चांगला पायरा झाला, तो पायरा कसा जुळून आला?
अं, दाजी आहेत, दाजींना बोललो होतो मला चांगला एक बैल बघून द्या.
हम्म. हम्म.
दाजींनी सांगितले की असा असा एक बैल आहे, मग ते दाजींनीच पायरा करून दिला.
हम्म. हम्म.
तर सुट्टी मेकर कायम हे आमचे सचिन मामाच असतात, दाजी असतात, नाना असतात, दिलीप भाऊ सगळे नियोजन करतात.
हम्म. हम्म.
सगळे मिळून यश सगळ्यांचं यश आहे यात.
हम्म.
यात काय एकट्याचं कोणाचं यश होऊ शकत नाही बैलगाडी शर्यतीत.
आता जुनी लोक जास्त आहेत ह्यांच्यासोबत मित्रांनो, त्यामुळे लवकर कदाचित यश भेटले. कसं बघता बैलगाडी क्षेत्राकडं? जुनं सगळी जुनी टीम आहे तुमची, आता नवीन मुलं भरपूर आहेत ती.
जुनी टीम म्हणजे मी प- पहिल्या स शहाण्णव सत्त्याण्णव साली बैल पळवली होती मग आमच्या घरचे स्वतःचे राजा आणि हिर्या.
हम्म.
त्यानंतर अ, ह्या ह्या दाजींचे चु- चुलत भाऊ कैलासवासी भिकू शेठ यांनी ह्या आप्पांचं बोलणं फोनवरती झालं की बैल अ, घातला तर तुझ्यावर देईल.
हम्म. हम्म.
आणि नंतर असं जरा थोडा बा- वादावाद झाली आणि नंतर आमचं पाहुणं असल्यामुळे सुरळीत झालं.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी एक शब्द वचन दिलं होतं, दिलं तर कोण तुला देईन आप्पा शितोळेसने.
हम्म.
आणि त्यांचं एक दोन तासानंतर अ, निधन झालं, म्हणजे अटॅकनं ते वारले.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांची तीच ही पुण्य आहे आज मी समजतो. आणि मी सत्तावीस वर्षानंतर ह्या क्षेत्रात फक्त माझी घरचे असून सुद्धा मी कधी बैलाय मागं गेलो नाही, चक्र धरलं नाही.
हम्म.
पण मा आमच्या मित्राचं आणि त्या माणसाचा शब्द पाळाय भिकू शेठ त्यांच्या त्या ह्याच्यासाठी मी ह्या आज गुलाल घेईल असं माझं म्हणजे पाच सहा अड्ड्यात घेणार असं मी विश्वास ह्यासनी दिला होता आप्पा शितोळ्याला, आणि ते आज हे पूर्ण झालं.
मित्रांनो बघा,
सत्तावीस वर्षात हे स्वप्न नंतर मी हे करून पूर्ण साकार झालेला आहे. भिकू शेठची ही पुण्य मी स- स्वीकारतो आणि आप्पा शितोळ्यांचं अ, मालक म्हणून हे सहकारी मित्र सचिन जाधव आणि हे अ, दिलीप बाबर या सर्वांचा आम्ही सर्व मिळून विचार करून हे केलंय.
मित्रांनो बघा, जी बोलतात का नाही, जुन्या लोकांचा विश्वास आणि एकोपा ह्या गोष्टी अजून पण आहेत बैलगाडी क्षेत्रात. आत्ता त्यांच्यापासून जाणवलं की शब्द पाळला तर सगळ्या गोष्टी होते त्या, कारण आज शब्द पाळला, वासरू दिलं, वासरू गुलाला पण राहिले. आता वासराकडे येऊया, काय त्याच्या पाळण्याचं वैशिष्ट्य जाणवतंय?
पळण्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं काय आहे, खालची एक एक दोन उडी कमी आहे त्याला, पण एकदा गाडी सुट्टी व्यवस्थित सुटली की डोळं झाकायचं की पुढं आपण शंभर टक्के हा निकाल घेणार, तोंडात निकाल घेणार म्हणजे घेणार.
हम्म. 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 हम्म.
गाडी किती मागं पडली पन्नास शंभर फूट तर तो मागणं गाडी पास करून निकाल घेणार तोंडाला.
हम्म.
एवढं वैशिष्ट्य आहे. आणि त्याला राग खूप आहे, तिचं नाव घेतलेलं त्याला सण होत नाही, इतका राग आहे त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच्यावर आम्ही जीवापाड सगळं आमची फॅमिली मिसेस म्हणा, आमची पोरं म्हणा, माझ्या छोट्या म्हणून एक आहे तो पण याचा सांभाळ करतो सगळं व्यवस्थित. सगळ्यांची साथ असल्याशिवाय ह्यो घडत नाही.
आता वासरू ही आज उजवीनं पाहिलंय, दोन्ही खांदे पळतं का?
हा दोन्ही खांदी पळतं, बाहेरनं पळतं, दोन्ही खांदी पळवलंय, कडनं पळवलंय, दोन्ही खांदी बसराचं काही टेन्शन नाही.
हम्म. हम्म.
आता बाहेर चार एखादी कुठेही बोलतो.
आजच्या कुठं पण येऊ दे तर चारी खांदी पळतो.
हम्म. किती महिन्याचं आहे वय?
हे आता सोळा महिने झाले,
हम्म.
दीड दीड वर्ष वासरू आहे.
दीड वर्ष वासरू.
दीड वर्ष.
मित्रांनो बघा, दीड वर्षाचं वासरू आहे, पण काम बघा त्याचं कसं आहे. काय सांगचाल तुम्ही? त्यांनी सगळ्यांची नावं घेतली, दोन शब्द वासराविषयी.
आता माझं सांगायचं म्हणलं तर बावीस वर्ष झालं माझ्या नादात आहे.
हम्म.
आम्ही म्हणजे मी सचिन जाधव आम्ही एकत्र पहिल्यापासून आपण भाऊ असतील. आणि तसं वास्तविकता तर बैलाचं मालकच नवीन आहेत, त्यांचा जरा अनुभव कमी, पण आम्ही जे सगळे टीम आहे का नाही ते सगळे जुने माणसं आहेत.
हम्म.
त्यामुळे आमचा एक सल्ला येतोय की बाबा असं ना असं करूया, ह्या मैदानात ह्यो पायरा करूया, किंवा मालक म्हणते ह्यो बैल आलाय काय करूया, तर सगळ्याचं मत घेऊन आम्ही एक जे पायरा करतो तर सहा मैदानामध्ये पहिल्याच मैदानात आम्ही गटाला मार खाल्ला. बाकीचे पाच मैदान म्हणजे हे पाचवं धरायचं तर त्या चार मैदानात चार मैदानात गटपास आम्ही केला आणि एका मैदानात फक्त सेमीत झाला नाही, तीन मैदानात सेमीला आम्ही मार खाल्ला. आणि आज एक आशा होती आम्हाला की प्रत्येक मैदानात आपण गट काढतोय आणि सेमीला काय गा-, गाड्या तर पळत नाही किंवा ड्रायव्हर तर आपल्याला नाही काय नाही. आज पण आमच्या गटात जे ड्रायव्हरनं गाडी हाटले त्या ड्रायव्हरचे गाडी दुसऱ्या गटात हाटले, दोन्ही एकाच सेमीत गाडी निघाल्या. त्यावर ड्रायव्हरला विश्वास होता की ही गाडी आज लय पळणार आपली, पण त्या गाडीत न बसता ड्रायव्हर ह्या गाडीत बसला, लखन ड्रायव्हर अमरापूरचा, म्हणजे त्याला दोन्ही गटात ज्या गाड्या लागल्या त्या गाडीत न बसला तो आपल्या गाडीत बसला. म्हणजे त्याला विश्वास जेव्हा लागला की गाडी आज ही चांगली पळाली, तेव्हा आम्हाला पण आत्मविश्वास वाढला आमचा की आपण आज फायनल राहिलो. आणि खरंच समाधान असं वाटतंय ह्याच्यासाठी की आम्ही जुनं नाडवाला आम्हाला काही म्हणजे कुठला एखादा वासरू घ्यायचं कसं वर काढायचं आम्हाला बुद्धी आहे, पण एखादा नवीन माणूस जर त्या क्षेत्रात शिरला आणि त्याला जर गोलाला लवकर भेटणार तर त्याचे निगेटिव्ह विचारसरणी चालू होते, तर ते निगेटिव्ह झाले नाही पाहिजे. आणि ते त्यांनी म्हणजे होऊन दिलं नाही, खोंडाला पण होऊन दिलं नाही, सगळ्यांनी स-, सहमतानं होऊन दिलं नाही कोणी.
निगेटिव्ह विचारसरणी त्यांचे होऊनच दिलं नाही आणि खोंडानं पण ते त्यासाठी त्या सहकार्य लाभलं बाबा, खोंडानं पण त्यांना साथ दिली. आता आमच्यापेक्षा ते जुने आहेत, हे जुने आहेत, अनुभव आहे. जाताना खाली आम्ही गटाला जरा वाईस चकारली होती गाडी, तर जाताना खाली एक जुना व्यक्ती नथ एक माझ्या हातात दिली, ही जाऊन खोंडाला खाली बांधा. म्हणजे एक जुन्या लोकांचं जे आहे का नाही ते ते पण ऐकतात. नथ बांधायच्या खोंडाला आज पण बांधले नाही काय नाही, पण त्यांचा एक शब्द नाही, बांधा गाडी बांधायला लागत्या बांधा. म्हणजे जुना आणि नवे आमचं कॉम्बिनेशन चांगलं आहे, एकदम चांगलं.
हम्म.
फार पूर्वीपासून साथ दिली असं मामाने या की मामा पुढं.
हम्म.
फार पूर्वीपासून यांची ल- मोलाची साथ असते. कधीही रातचं इंदाचं कधीही फोन लावला तर ते कधी असं आपल्या मदतीला धावून येतात. आणि ते बैलावर्षी त्यांचं दोघांचं सर्जा पण पळत होता, ह्या पण भरपूर प्रेम आहे.
हम्म.
दोन्ही बैल अगोदर सर्जा पळवत होतो आणि त्याला पण असंच, त्याला पण भरपूर स्पीड दोन्ही खांदी पळत होता.
हम्म.
पळत पळत परत परत नाही ह्यानी त्याच्यात पण दोन चार चार पाच गुलाल त्यानं पण घेऊन दिला ह्यासनी. परत ना ह्यानी हा घेतला पाहुण्यांच्याकडून. मग अं, दोन्ही पण पळते चांगली. आता तो दुसरा आहे म्हणून त्यांनी ठेवलाय थोडा बांधून. मग हा खोंड आता पाच सहा मैदानात चांगला पळायला लागला, भरपूर स्पीड पण आहे. मग अं, आज राहिला पहिल्यांदा.
ह्यांची साथ आम्हाला कायमची लाग मोलाची असते.
काय सोडायलाही असतो माणूस चांगला आहे, ते काय विषय.
आता सोडायला म्हणलं तर सुट्टी मेकर महत्वाचा आहे, कारण आता काय झालंय, पट्टी सिस्टीम झाली, लाईव्ह झालं, तंतोतंत सोडायला लागतं, कावळ्यागत नजर ठेवायला लागते.
नजर झेंड्यावर कावळ्या.
कशी सुट्टी असते?
सुट्टी लावायची तर होतो त्रास, पण व्यवस्थित लक्ष देऊन मागं एक दोघ असले तर सोडायला काय हे नाही.
हम्म.
आणि खोंड पण एकदम व्यवस्थित शांत उभा राहतो, सोडायला दमवत नाही काय नाही.
कारण काय होतं, आदत ज्यावेळेस आपण बच्चा तयार करतो त्यावेळेस भविष्य घडवायचं असतं, पुढं कायम टिकून राहायचं असतं. कसं त्याला खाली मॅनेज करता की बाबा भीती खाऊ नये किंवा व्यवस्थित सवय लागावी?
त्याला आणला तेव्हा आम्ही त्या घरच्याच बैला संग दोन मैदान वाईस पळवला, फेरं टाकलं. मग त्या संग शांत एकदम व्यवस्थित आधी वाईस दमवायचा, मग त्याला बोलून ही वाईस थांब रे गप उभा राहा असं करून शांत केला. आणि आता एकदम व्यवस्थित ये म्हटलं पुढं की तो येतो, थांब म्हटलं थांबतो, असा हुसकून जाया बघत नाही काय नाही, असं चांग शान आहे बैल थोडक्यात.
ह्या आज यश तर बघितले, पण तीन चार मैदानात अपयश बघितले. त्या अपयशात अं, ज्यावेळेस जात होता घरी त्यावेळेस काय विचार याचा डोक्यात आणि काय डोक्यात ठेवायचे की ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ते तर कुठंतरी पुढं आपण टिकू शकतो?
नाही, अं, गट्टाला आम्ही भरपूर वेळा तसा पहिल्या बैलाकडे मार खाल्लेला आहे, ह्याच्याकडे खात होतो. एवढा आपला चांगला शाना बैल पळत असताना लोकांनी आपल्याला पायऱ्याला नाकारलं, धुडकवलं. तर आम्ही विचार केला की आपणच आता ह्यातनं मार्ग काढून काय बदलता येतंय, कसं नियोजन लावता येतंय, कसा सल्ला घ्या घेता येईल, ह्या नियोजनातनं पुढं आम्ही ह्या क्षेत्रात आलो.
हम्म. म्हणजे कुठंतरी खचून जाणं किंवा या गोष्टी.
माझा स्वभावच आहे, मला एखाद्याने त्रास दिला तर त्या दुप्पट मी त्या प्रेशरनं कामाला लागणार.
हा. हा.
त्यामुळे मी खचणारा माणूस नाही. एखादं मैदान जरी गुलाल त्यांनी दिला तर हुरळून जायचं नाही. जरी मार खाल्ला तरी तर ती पचवायची ताकद ठेवायची.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र ही शिकवते की हुरळून जायचं पण नाही अशात, आणि जरी मार खात असलो, घरी जात असलो तरी खचून पण जायचं नाही. कारण जर खचून गेला आणि हुरळून गेला तर तो बैलगाडा मालक कसला, कारण अं, या क्षेत्रात संयम महत्वाचा आहे. आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा सांगचाल, कारण मुलाखत बघितली की पैर येणार वासराला.
माझाच कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हम्म.
नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सदतीस एकोणसत्तर नव्वद.
हम्म. पुन्हा सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस सदतीस एकोणसत्तर नव्वद.
आणि आता कसा पायरा पाहिजे, बैल कसा पाहिजे तुम्हाला पायऱ्यासाठी?
ह्याच्या पुढचा बैल गाठला की आम्हाला शंभर टक्के गुलाल होतो. ह्याच्या पुढचा बैल आम्हाला पाहिजे.
बैल शहा शहाणा पळ शहाणा पळणारा बैल पाहिजे.
बैल शहाणा.
बैल कसा होतो, बैल शहाणा पळणारा जर असला नाही तर वासरू एकदम व्यवस्थित येतोय. ही दा- डखला डखली असं जर झालंय की वासरा बी ताप आहे, कारण ताकद नाही वासरात.
हम्म.
हा, कालच आम्ही म्हणलो होतो, जर आमची गाडी जर सवन पडली तर आम्ही एकशे एक टक्का गुलाल करणार म्हणून. आम्ही रात्रीच आमची चर्चा झाली. हा, बैल बी आम्ही त्यो ह्या गाठला होता, अं, मलवडी गंगोतीचा देव बेवऱ्या, तो बैल होता आज आमच्या सोबत.
हम्म. मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आणि वासरू पण चांगल्या रीतीने पाहिलेला आहे. आपण त्यांना शुभेच्छा करूया की वासराने जी आज अपेक्षा त्यांची पूर्ण केलेली ती अशाच कायम पूर्ण करत राहील, हिंद केसरीचा मान मिळवेल. धन्यवाद.
धन्यवाद.